आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, Swanand News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे ulhasnagar येथील कामगार रुग्णालयाचा पुनर्विकास होत असून एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या या प्रकल्पाचे भूमिपूजन शिवसेना नेते व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते रविवारी दुपारी करण्यात आले.
ulhasnagar मध्ये कामगार रुग्णालयाची इमारत व बारा निवासी इमारती असे मोठे संकुल आहे. ह्या संकुलातील इमारती पस्तीस वर्ष जुन्या आहेत. दोन वर्षांपूर्वीच या सर्व इमारती जीर्ण झाल्याचा अहवाल मुंबई I I टीने दिला आहे. त्यामुळे या सर्व इमारती पाडून त्या जागी सुसज्ज रुग्णालय बांधण्याची मागणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लोकसभेत चार ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी केली होती. तसेच त्यानंतर केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय, विद्यमान मंत्री संतोष गंगवार, राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, कामगार विमा योजनेचे महासंचालक राजकुमार, मुख्य अभियंते सुदीप दत्ता, कामगार विमा योजना समितीचे प्रमुख खासदार चंद्रकांत खैरे अशा सर्व पातळीवर सातत्याने पाठपुरावा करून या पुनर्विकासाला मंजुरी मिळवली. केंद्र शासनाने एकशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी या प्रकल्पासाठी मंजूर केला असून जुन्या रुग्णालयाच्या जागी शंभर खाटांचे अद्ययावत सुसज्ज रुग्णालय उभे करणार आहेत.
आज हे E S I C hospital जे कामगार हॉस्पिटल एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बनलं, त्याच्यानंतर ते सुरू होतं आणि गेले काही वर्ष या हॉस्पिटलची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. पण आज आदित्यजी ठाकरे साहेबांच्या हस्ते आणि या राज्याचे आरोग्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते याचं भूमिपूजन होत आहे. खासदार म्हणून तर मला खूप सॅटिस्फॅक्शन आहेच, पण त्याचबरोबर एक डॉक्टर म्हणून खूप मोठा आनंद आहे, एक वेगळा सॅटिस्फॅक्शन वाटतंय की आपण रुग्णांसाठी येणाऱ्या काळामध्ये हे हॉस्पिटल असं सुसज्ज हॉस्पिटल जे आहे ते शंभर बेडेड हॉस्पिटल या ठिकाणी होणार आहे. मला आठवतं जेव्हा खासदार झालो त्याच्यानंतर दोन हजार सोळामध्ये मी या हॉस्पिटलची पहिली पाहणी करायला इथे आलो होतो. तेव्हा हॉस्पिटल पूर्णपणे डिलॅपिडेटेड स्ट्रक्चर, तेव्हापासून अशीच परिस्थिती याची आहे. याच धोकादायक इमारतीमध्ये ओपीडी भरायच्या, सर्जरीज वगैरे तर गेले कित्येक वर्ष बंदच होत्या, फक्त ओपीडी चेकअप या हॉस्पिटलमध्ये होत होतं. तर या हॉस्पिटल परत पुनर्जीवित झालं पाहिजे या उद्देशाने पाठपुरावा सुरू केला आणि गेल्या चार वर्षामध्ये या पाठपुराव्याला यश आलं. त्याचे साक्षीदार खैरे साहेब हे स्वतः आहेत. जेव्हा जेव्हा मला केंद्रामध्ये मदत लागली तेव्हा तेव्हा खैरे साहेब हे माझ्याबरोबर त्या त्या डिपार्ट मध्ये फॉलोअप करण्यासाठी आले आणि आज या कामगार हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं, ज्याच्यासाठी केंद्राकडून एकशे पंचवीस कोटी असे मंजूर झाले आणि शंभर बेडेड हॉस्पिटल आपल्या या ulhasnagar मध्ये होणार आहे. मला वाटतं आप सभी लोग बहुत सालों से यहाँ पर रहते हैं, तो ये हॉस्पिटल के पास किसी ने ध्यान नहीं दिया था इसके पहले के भी लोग प्रतिनिधि हो, लेकिन आज सभी के मदद से, सभी के माध्यम से, सभी को मार्गदर्शन आप सभी के लोगों की वजह से आज यहाँ पर एक अच्छा हॉस्पिटल बन रहा है. यह हम सभी के लिए आनंद की बात है. हे हॉस्पिटल तर होतच आहे आणि योगायोग बघा, आज तुमचा खासदारही डॉक्टर आहे, आज तुमचे आरोग्यमंत्री जे आहेत ते शिंदे साहेब आहेत आणि तेच आज या हॉस्पिटलच्या भूमिपूजनालाही आलेले आहेत आणि महापौर पण नर्सिंगचे आहेत आणि डॉक्टरही डॉक्टर बालाजी किनेकरही डॉक्टर आहेत. तर एक सुवर्ण योग असा हा या हॉस्पिटलसाठी जुळून आलेला आहे. हे हॉस्पिटल हे हॉस्पिटल का महत्वाचं आहे? कारण की याच्या हॉस्पिटलला जोडले गेलेले जे कामगार आहेत ते लाखोंच्या संख्येमध्ये आहेत. ज्या कामगारांना याचा बेनिफिट मिळाला पाहिजे तो बेनिफिट या हॉस्पिटलमधून मिळत नव्हता. आज या राज्यामध्ये तुम्हाला सांगतो पंचेचाळीस लाख नोंदणीकृत विमाधारक आहेत आणि एक कोटी त्र्याऐंशी लाखापेक्षा जास्त लाभार्थी या हॉस्पिटलवरती डिपेंडंट लोक आहेत, कामगार वर्ग आहे. म्हणूनच असे जे हॉस्पिटल्स आहेत, आज त्या कामगारांना प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जावं लागत होतं, तिथे त्यांना पैसे भरून ट्रीटमेंट घ्यावी लागत होती. पण गेले दोन वर्ष या हॉस्पिटलसाठी आम्ही पाठपुरावा केला. केंद्रीय मंत्री असतील, त्याचबरोबर खैरे साहेबांचे इथे खास करून धन्यवाद व्यक्त करतो की या ई एस आय सी हॉस्पिटलचे चेअरमॅन जे आहेत ते खैरे साहेब आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या सगळा निधी जो आहे तो निधी इथे आणण्यासाठी आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि जेव्हा हा निधी सँक्शन झाला तेव्हाच आपले शिंदे साहेब ही आरोग्यमंत्री या राज्याचे झाले. तर शिंदे साहेबांचंही इथे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मी की आपण आलात आणि आमच्या या हॉस्पिटलचं काम मार्गी लागलं. आणि तुम्हाला सांगतो, हे ई एस आय सीचं आता हे एक हॉस्पिटल आहे. गेले दोन तीन वर्ष केंद्राकडून प्रत्येक वर्षी आदित्य साहेब पंधराशे कोटी जे आहेत ते कोटी आपल्याला या राज्य सरकारला मिळत असतात. पण गेले दोन तीन वर्ष त्याच्यावरती डिस्प्यूट सुरू होता की कोण चेअरमॅन वगैरे त्या ई एस आय सीचा बनणार. पण जेव्हा शिंदे साहेबांनी ते आरोग्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला, काही तासाच्या आत त्यांनी ती सही केली आणि त्यांनी सांगितलं मला ई एस आय सीचा चेअरमॅन बनायचं नाही, केंद्राकडून जो सोळाशे कोटीचा निधी या ई एस आय सी हॉस्पिटलसाठी सगळ्या या महाराष्ट्रामध्ये येतो तो लवकरात लवकर आपण द्यावा. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला हे सोळाशे कोटीही आता लवकरात लवकर मिळणार आहे, जेणेकरून सगळे महाराष्ट्रातील ई एस आय सी hospital जे आहेत ते रिपेअर होणार आहेत.
मी माझं सौभाग्य मानतो की आज मला या भूमिपूजनाला आपण सगळ्यांनी बोलवलं. मला आता सांगण्यात आलं की उद्धव साहेब मला एखाद्या कार्यक्रमामध्ये ऑफिसच्या उद्घाटनात काही महिन्यांपूर्वी आलेले आणि तेव्हा वचन दिलेलं की ह्याचं काम आपण लवकरात लवकर सुरू करू आणि आज आपण माझ्या हस्ते ते काम सुरू करताय. मी खरोखर माझं सौभाग्य मानतो. हा जो आजचा विषय आहे कामगार आणि आरोग्य, खरं तर शिवसेनेची ही ओरिजिनल आयडेंटिटी ह्या दोन्ही गोष्टींनी आहे. कामगार चळवळीत जर आपण बघितलं तर पहिल्यापासूनच लालबाग परळपासून जी काही आता महाराष्ट्रात जिथे जिथे युनियन्स असतील, जिथे जिथे कामगार आहे तिथे तिथे शिवसेनेचा भगवा झेंडा आहे आणि कामगाराशी जे काही निगडीत प्रश्न आहेत ते दिल्लीपासून गल्लीपर्यंत आपण सोडवत आलेलो आहे. पण आरोग्य खातं जर बघितलं तर देशात मला वाटतं पहिला राजकीय नेता असेल ज्याच्या हातात जेव्हा सत्ता नव्हती, कुठच्याही शहराची सत्ता नव्हती, कुठच्याही राज्याची सत्ता नव्हती, तेव्हा शिवसेना म्हणून आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणून आपण पहिला पक्ष असू ज्यांनी ॲम्ब्युलन्स या महाराष्ट्रात सुरू केले, किंबहुना देशात पहिला राजकीय पक्ष असू ज्यांनी आपल्या स्वतःच्या ॲम्ब्युलन्स सुरुवात केल्या. लोकांचा हित पहिलं बघणं, राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांची कामं करणं आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हेच आपलं नेहमी ध्येय राहिलेलं आहे, धोरण राहिलेलं आहे. पण अर्थात जेव्हा मी आजूबाजूला सगळे आमदार, खासदार, मंत्री बघतो, आज जेव्हा सगळे निवडून आलेले लोकप्रतिनिधी बघतो, तेव्हा मला हेच जाणवतं की जेव्हा जेव्हा आपण सत्तेत आलेलो आहे, जेव्हा जेव्हा शंभर टक्के राजकारण करून सत्तेत आलेलो आहे, तेव्हा पुढे जाऊन राजकारण नाही तर शंभर टक्के समाजकारण केलंय आणि ह्याचा मला अभिमान वाटतो. आरोग्य खातं जर घेतलं तर आपण बघाल गेले पाच वर्षात पहिलं तर एक आपले स्वतः डॉक्टरच मंत्री होते, त्यांच्यासोबत आपण ॲम्ब्युलन्स स्कीम केली, एकशे आठची ॲम्ब्युलन्स स्कीम आली. नंदुरबार सारख्या ठिकाणी आपण बोट ॲम्ब्युलन्स आणली आणि लवकरच मी शिंदे साहेबांच्या मागे लागलोय की अलिबाग, उरण, पेण पनवेल जो पूर्ण भाग आहे जिथून पाण्याने आपण मुंबईत येऊ शकतो तिथून देखील बोट ॲम्ब्युलन्सची सुरुवात आपण करणं गरजेचं आहे. आत्ताच अलीकडे आम्ही मराठवाड्यात फिरत असताना, दुष्काळी दौरा करत असताना दोन ठिकाणी मी गेलेलो, एक जालना आणि दुसरं म्हणजे धाराशिव. जालन्यात एका महिलांसाठी हॉस्पिटलचं उद्घाटन केलं तेव्हा माझ्याकडे दोन तीन मागण्या आलेल्या, एक तर तिथे बेड्स वाढवून देण्याच्या आणि क्लास फोरचा स्टाफ वाढवून देण्याच्या, त्या मागण्या देखील आत्ता मान्य केलेल्या आहेत. तसंच धाराशिवमध्ये मी अभिमानाने सांगू शकतो की धाराशिवमध्ये गेले कितीतरी एक मला वाटतं सात आठ वर्षाचे हॉस्पिटल बिल्डिंग बांधून उभी आहे, पण आत काही नसल्यामुळे हॉस्पिटल सुरू नव्हतं. ते सिटी सिव्हिल हॉस्पिटल आपण लवकरच या दोन तीन महिन्यात सुरू करू, फंड पूर्ण दिला जाईल आणि सुरू करू, ह्याचा मला खरोखर अभिमान वाटतो. असे जर काम करणारे मंत्री, खासदार माझ्या सोबती असले तर आपण कुठेही काम करू शकतो, कसंही काम करू शकतो आणि लोकांची जी काही सेवा करायची आहे ती अभिमानाने करू शकतो.
अर्थात हे करत असताना जसं आता खासदार श्रीकांत शिंदे सांगत होते की kalyan आणि डोंबिवलीमध्ये, अंबरनाथमध्ये आपण जसं वैद्यकीय कक्ष पुढे नेतोय, वैद्यकीय सेवा पुढे नेतोय, तसंच महाबळेश्वर माथेरानमध्ये देखील आपण जिथे जिथे हॉस्पिटल्स आहेत, जे पडीक हॉस्पिटल्स आहेत, त्यांना आपण त्यांचं रिज्युवेनेशन करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्यात जीव आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आज इथे मला खरोखर आनंद होतोय की आज जी अवस्था या बिल्डिंगची बघतोय मी आणि पस्तीस वर्षाच्या बिल्डिंगनी लोकांची सेवा केली, त्या बिल्डिंगची सेवा करणं आपल्याला आता गरजेचं आहे. आणि म्हणून सिन्हा साहेब, मी खरोखर आपले धन्यवाद, आपले आभार मानतो की आपण इथे खैरे साहेब आपण पण फंड दिलात, आपण इथे काम सुरू करतोय. लवकरात लवकर ही बिल्डिंग पूर्ण हो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपला जास्ती वेळ घेणार नाही कारण सगळ्यांनाच पुढे जायचं, मला देखील पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. खासदार श्रीकांत शिंदेना अंबरनाथचे दोन तीन रेल्वेचे प्रोजेक्ट आहेत, तिथे जायचं आहे मुंबईला. पण ही काही प्रचारसभा नाही आहे आणि प्रचारसभा ही जरी लवकर सुरू होणार असली तरी प्रचारसभेची गरज देखील शिवसेनेला नाही आहे याची मला खात्री आहे. कारण शिवसेना मला वाटतं एकमेव पक्ष असेल आणि युती जर तुम्ही बघाल इतर जे पक्ष आहेत ते पाच पाच वर्षांनी येतात आणि पाच पाच वर्षानंतर आश्वासनं देत असतात. आपण मला वाटतं एकमेव पक्ष असू ज्याच्यासाठी राजकारण महत्त्वाचं नाही, ज्याच्यासाठी निवडणुका महत्त्वाचं नाही, दोन निवडणुकीचा मध मध मधला जो काळ असतो तो महत्त्वाचा असतो, ती पाच वर्ष महत्त्वाची असतात. आणि ह्या पाच वर्ष जर आपण आराखडा बघितला, जे काही आपण काम केलंय ते बघितलं, पुढचं पाच वर्ष आणि आत्ताची पाच वर्ष, कारण पुढची पाच वर्ष मी बोललो कारण मला खात्री आहे पुन्हा पुन्हा आपण जिंकत येऊ, सगळेच आपण वरती बसलो ते जिंकत येऊ. पण शुभेच्छा देण्याच्या आधी मी एवढंच सांगतो आपल्याला की जे काम आपण केलेलं आहे तेवढं जरी आपण बघितलं तरी डोळे झाकून ही लोक आपल्याला आशीर्वाद देतील, आपलं प्रेम प्रेम देतील. आज पुन्हा एकदा मी स्वतःचं सौभाग्य मानतो कारण आज हे जे हा धार्मिक कार्यक्रम घेतलेला आहे ह्याला आपण बोलवलं आणि धार्मिक मी एवढ्यासाठीच म्हणतो की खूप वेळा मी प्रत्येक ज्या ठिकाणी जातो, प्रत्येक हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला जातो, दवाखान्याच्या कार्यक्रमाला जातो, तेव्हा तेव्हा मी म्हणत असतो की आपण देव तर कधी बघितला नसतो, काही स्वतःला झालं तर आपण मंदिरात जाऊन प्रार्थना करतोच, पण स्वतःचं काही बरं वाईट झालं तर आपण हॉस्पिटलमध्ये जातो, दवाखान्यात जातो आणि डॉक्टरला बघतो. देव जरी बघितला नसेल तरी जो आपला डॉक्टर बरं करतो तो आपल्या इकडचा देव असतो आणि हे मी मानत असतो. आणि त्या डॉक्टर जो आपल्याला बरं करतो त्याचा धर्म हा कुठचाही नसतो, जातपात धर्म बघत नाही, मानवता हा पहिला धर्म बघतो. आणि म्हणून या धार्मिक कार्यक्रमाला आपण मला बोलवलं, पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. ही बिल्डिंग, ही वास्तू लवकरात लवकर पुन्हा एकदा माझ्या हस्ते हो, मुख्यमंत्री असतील तेव्हा उद्धव साहेब असतील, सगळ्यांच्या हस्ते आपण उद्घाटन करू आणि जे वचन दिलंय ते पूर्ण करून आपण इथे एक नवीन सुरुवात करू, नवीन सेवा देऊ, एवढंच सांगून तुर्तास रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास आपले अंधेरीचं हॉस्पिटल, त्याचप्रमाणे बिबवेवाडी हॉस्पिटल, कोल्हापूर हॉस्पिटल हे आता ई एस आय कॉर्पोरेशन चालवणार. कांदिवलीचं हॉस्पिटलसुद्धा ई एस आय कॉर्पोरेशन आम्ही चालवण्यासारखे घेतलेलं आहे. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना सांगेल की कांदिवलीचं हॉस्पिटल त्या ठिकाणी तुम्ही लवकर आम्हाला हँडओव्हर करून द्या, म्हणजे आम्ही ते ई एस आय कॉर्पोरेशन चालवू. त्याचप्रमाणे आमचे दोन हॉस्पिटल जे आहेत, एक बुट्टीबोरीचं आणि आमच्या चिकलठाणा हॉस्पिटलचं, त्याचंसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर करावं. आज या ठिकाणी मी श्रीकांतनी सांगितलं अगदी बरोबर, पंचेचाळीस लाख आपले I P या महाराष्ट्रात आहे आणि त्याची कॉन्ट्रीब्युशन होती जवळपास तीन हजार कोटी. तीन हजार कोटीची कॉन्ट्रीब्युशन त्या ठिकाणी मिळते आणि फक्त आत्तापर्यंत खर्च सहाशे एकावन्न दरवर्षी होतो. मग कितीतरी त्या ठिकाणी दोन हजार तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये ते केंद्रात जातात. आणि म्हणून आज माननीय मंत्री महोदय याप्रमाणे अध्यक्ष ह्या बोर्डाचे सहअध्यक्ष झाल्यानंतर लगेच त्यांनी सांगितलं आमचे पैसे देत असाल तर आम्ही सोसायटी करू, आणि मग ते पैसे दिले. तुमच्यामुळे त्या ठिकाणी आम्ही पण मान्यता दिली. आधी म्हणे पाचशेच कोटी देऊ, म्हणलं नाही दे दो ना महाराष्ट्र के लिए, सबसे ज़्यादा I P Maharashtra के, सब में ज़्यादा कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्र देता है, तो उसमें करना ही चाहिए. आणि म्हणून आता जवळपास तेराशे ते सतराशेपर्यंत कोटी मिळतील आणि त्या त्यापेक्षाही अजून जास्त जर असेल तर, कारण ज्या जे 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 सुपर स्पेशालिटी इलाज असतात ते सुद्धा आम्ही म्हणजे ई एस आय कॉर्पोरेशन देत आहे.
जे केंद्र सरकारकडून सोळाशे कोटी रुपये आपल्या राज्याच्या कामगार विमा रुग्णालयांसाठी जे दरवर्षी येऊ शकत होते किंवा येतील, त्याच्यात जी अडचण होती ती मी मात्र दूर केली. आणि त्या सिन्हा साहब बराबर है ना, सोसाइटी बनाने का मैंने कहा कि चेयरमैन कोई भी बने, लेकिन लोगों को हमारे अगर फायदा होता है तो इसको तुरंत करो. मैंने सिग्नेचर कर दिया और ये सोसाइटी बन गई. सोळाशे कोटी दरवर्षी आपल्याला मिळतील राज्याचे सगळ्या कामगार जे हॉस्पिटल आहेत त्यांच्या अपग्रेडेशनसाठी, अद्ययावतीकरणासाठी. जवळपास मगाशी सांगितलं दोन कोटीच्या आसपास लाभार्थी आहेत, ही मोठी संख्या आहे. आणि म्हणून राज्य सरकार जेव्हापासून उद्धव साहेबांनी या ठिकाणी आरोग्य खात्याची जबाबदारी दिली त्या तेव्हापासून अनेक विषय मार्गी लागत आहेत. आदित्य ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते गेल्या आठवड्यामध्ये एकशे एक्कावन्न आरोग्यवर्धिनीचं लोकार्पण केलं आणि त्या माध्यमातून शेवटच्या माणसाला आरोग्य सेवा पोचली पाहिजे, मिळाली पाहिजे भावनेने राज्य सरकार काम करते. केंद्र सरकारला देखील मी या ठिकाणी सिन्हा साहब आपके सब टीम को यहाँ पर विनंती करता हूँ कि राज्य सरकार के ई एस I hospital जो है उनका अपग्रेडेशन होना चाहिए. इसको जो जो जितना भी सहयोग आप कर सकते हो ज़्यादा से ज़्यादा सहयोग करो. राज्य सरकार भी अपनी योजनाओं के माध्यम से लोगों को अच्छी सेवा देने की कोशिश करेगा. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे एक संकल्पना घेऊन आपण ती सुरू केले. ठाण्यामध्ये दोन दवाखाने आदित्य ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते सुरू झालेले आहेत. आणि आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की केंद्र सरकारच्या एन यू एच एमच्या माध्यमातून साठ आपला दवाखाना मंजूर झालेले आहेत आणि ते बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या नावाने लोकांना सेवा देतील.
या रुग्णालयाचे भूमिपूजन शिवसेना नेते व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे तसेच राज्याचे आरोग्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, कामगार विमा योजना समितीचे प्रमुख खासदार चंद्रकांत खैरे आणि kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. हे रुग्णालय पूर्ण होण्यास एकशे तीन करोड रुपये लागणार असून अडीच वर्षांच्या कालावधीत इमारतीचे बांधकाम पूर्ण होईल. जुनी इमारत जमीनदोस्त करून नवीन इमारत उभारण्यासाठी अडीच वर्षांचा कालावधी लागणार आहे. या कालावधीत रुग्णालयात चालू असलेली ओपीडी बंद पडू नये यासाठी भाड्याच्या जागेत हलवण्यात येणार आहे. याबाबत कामगार विमा योजनेचे महासंचालक राजकुमार काय म्हणाले ते ऐकूयात.
You ninety six ward, छः आपातकालीन, चार बेड वार्ड सहित तैंतीस बाह्य रोगी विभाग ओ पी डी, चार ऑपरेशन थिएटर हैं, एक आपातकालीन के लिए और तीन ऑपरेशन थिएटर हैं। इसमें फिजियोथेरेपी, आपातकालीन ऑपरेशन थिएटर, रेडियोलॉजी विभाग, I C U, N I C U, septic labour, ultrasound etcetera, ऐसी सारी आधुनिक सुविधाएं सहित आंशिक रूप से वातावरण माने पार्शियली एयर कंडीशन्ड सुविधा बनाने की योजना है। आप श्री आर के अग्रवाल हैं, प्रोजेक्ट के बारे में ये आपको दो पंक्तियों में बताएंगे। ये सुपरिंटेंडिंग इंजीनियर हैं और हमारे पूरे महाराष्ट्र का इनके पास चार्ज है। श्री अग्रवाल।
क्या है, इसको एक्चुअली हॉस्पिटल काफ़ी पुराना है, इसको हमने आई I T से वेट कराया था और उन्होंने सजेस्ट किया कि इसको आप जो है डेमोलिशन करिए और इसके हिसाब से फिर हमने इस प्रोजेक्ट को सी पी डब्ल्यू डी को दिया। सी पी डब्ल्यू डी ने इसका पूरा सर्वे इन्वेस्टिगेशन कर लिया है और जो इसका प्रोजेक्ट कॉस्ट आया है, जो हंड्रेड बेडेड हॉस्पिटल बना रहे हैं, जिसमें कि हॉस्पिटल का जो बिल्टअप एरिया है वो around twelve thousand square metre है, क्वार्टर्स का around five thousand square metre है। इसका जो एस्टिमेटेड कॉस्ट है वो around one hundred three crore है और इसको हम टू एंड हाफ ईयर्स में इसको कंप्लीट करेंगे इस प्रोजेक्ट को। जो फैसिलिटी इसमें है हमारी वो हम मैं आपको बताता हूँ। जो ये जो ये, ये जो हॉस्पिटल है हमारा, ये जो यहाँ के लाभार्थी हैं, इस हमारे वो फोर्टी थाउजेंड लाभार्थी हमारे यहाँ पे, और इसमें हम जो है नाइन आई सी यूनिट है, इमरजेंसी वार्ड है, इमरजेंसी फैसिलिटी है, O P D thirty three O P D है, फोर ऑपरेशन थिएटर है, मॉडुलर टाइप ऑपरेशन थिएटर है। इसमें हम I C U, N I C U, septic labour, ultrasound, radiology सभी मतलब पार्शली ये एयर कंडीशन हॉस्पिटल है।
मुख्य विषय असा आहे की आता ही ही जी इमारत तुटेल त्याच्यानंतर जी ओपीडी चालू होती ती बंद होणार आहे.
नाही, मला वाटतं त्याच्यासाठी पर्याय व्यवस्था केलेली आहे आरोग्यमंत्र्यांनी आणि अर्थात जे सुरू आहेत ते बंद न करता आपण पर्याय व्यवस्था सुरू करूनच आपण ह्याचं काम सुरू होणार आहे. कुठेही कोणाला गैरसोय येणार नाही ही दक्षता घेतली जाईल.
सर, बाजूलाच एक सेंट्रल हॉस्पिटल आहे, शासनाचं आहे आणि त्याची अशी दुरावस्था आहे जिथे डॉक्टरांचीही शॉर्टेज आहे.
नक्कीच जिथे जिथे शॉर्टेज आहे किंवा जिथे जिथे दुरावस्था, जसं मी सांगितलं तर जालन्यात, धाराशिव, महा महाबळेश्वर, माथेरान इथे जिथे आम्ही बघितली दुरवस्था तिथे काम सुरू झालेलं आहे. अर्थात जसं जसं निधी उपलब्ध होत जाईल तसं आपण काम करत जाऊ. ह्या सगळ्या हॉस्पिटलचं नवजीर नवनिर्वाचित करण्याचं आपलं काम सुरू आहे. सेवा चांगलीच चांगली देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तो नक्कीच आपण पूर्ण करू. हे काही लगेच दहा दिवसाचं काम नसतं, कारण इथे आपण जसं मी सांगितलं पर्याय व्यवस्था आपल्याला बघायला लागते, कुठचंही काम बंद नाही होणार हे बघायला लागतं. ती व्यवस्था झाल्यानंतर आपण ते काम सुरू करू.
याप्रसंगी kalyan जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे, आमदार सुभाष भोईर, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी आमदार कुमार आयलानी तसेच kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर विनीता राणे, ulhasnagar चे शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, ulhasnagar महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेते धनंजय बोडारे, ulhasnagar युवा अधिकारी बाळा श्रीखंडे, kalyan डोंबिवली स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख यांच्यासह स्थानिक नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभम साळुंकेसह अमर शिंदे, swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.